बाजून आम्ही राहणार. आणि विशेष म्हणजे लोकसभेला आमचा फक्त अर्धा पिक्चर आहे, मगाशी बी मी बोललोय, विधानसभेला पूर्ण पिक्चर राहील आमचा. मराठा समाजाचा काय आहे ती ताकद पूर्ण दाखवलेली जाईल.
परिस्थिती असताना जर BJPचं सरकार येत असेल तर यामागे नक्कीच कुठेतरी EVM गडबडी किंवा EVM मशिनीमध्ये घोटाळा असण्याची शक्यता आहे. कारण BJP EVMच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मताची किंमत जर शून्य करणार असेल तर मराठा समाज EVM machine फोडल्याशिवाय राहणार नाही.
राजकीय रणधुमाळी जनसामान्यांच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी आपण लातूर जिल्ह्यातील एकुरगा या गावी उपस्थित झालेलो आहोत. तर या ठिकाणी अनेक अनेक नागरिक उपस्थित झालेले आहेत त्यांचे मतं मांडण्यासाठी व या होऊ घातलेले लोकसभेची निवडणूक हे कशा प्रकारे होईल यांच्या मतावर जाणून घेऊया. सर, काय सांगाल की आता लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, प्रचार जोरात चालू आहे, तर आपल्या गावामध्ये कुठला नेता प्रचारासाठी आलाय का?
नाही. या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालेलं असेल की काँग्रेस आणि BJP सारख्या प्रस्थापित पक्षाच्या नेत्यावाली गावबंदी झाली असेल ह्या मराठा आरक्षणाच्या माध्यमातून. आणि एवढी सगळी गावबंदी झालेली असताना साक्षात आम्ही एकुरग्यामध्ये BJPचे केंद्रीय कॅबिनेट मंत्री, राज्याचे कॅबिनेट मंत्री संभाजी पाटील निलंगेकर आणि वर्तमान एकुरगा ग्रामीणचे आमदार धीरज विलासरावजी देशमुख, म्हणजे तो काँग्रेसचा असेल अगर BJPचा असेल, ह्या दोघांनाही एकुरगा गावातल्या मराठा समाजाने गावबंदी केलेली आहे, त्यांना गावामध्ये येऊ दिलेलं नाही. मग अशी परिस्थिती असताना जर BJPचं सरकार येत असेल तर यामागे नक्कीच कुठेतरी EVM गडबडी किंवा EVM मशिनीमध्ये घोटाळा असण्याची शक्यता आहे. कारण आम्ही सर्वांनी ठरविले की BJPला कोणीही मतदान करणार नाही. याचा अर्थ मराठा समाज अनकंडिशनल काँग्रेसला किंवा त्यांच्या उमेदवाराला मतदान करणार आहे असा महाविकास आघाडीने अर्थ घेऊ नये. आम्ही BJPला तर मतदान करणार नाही, मग आम्ही कुणाला मतदान करणार आहोत? तर मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत, मग सगळ्या सोयऱ्याची मागणी असेल, जी काही आमची OBCमधून आरक्षणाची मागणी असेल, तर BJP नाही कोणताही पक्षाचा जर आमदार किंवा ती खासदार त्याच्या पार्टीच्या घोषणापत्रावर जर आम्हाला बॉन्ड पेपरवर जर लिहून देत असेल की जेवढे काही कुणबी प्रमाणपत्र सापडलेले आहेत त्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ असं BJP जरी भूमिका घेत असेल तर आम्ही BJPला बी मतदान करणार आहोत. आणि जर BJPचं बिऊ घालून आम्ही काँग्रेसला कदापि मतदान करणार नाही. जर महाविकास आघाडी जर आम्हाला असं बॉन्ड पेपरवर लिहून देणार असेल तर आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीला मतदान करू, नाहीतर आम्ही या ठिकाणी आतापर्यंत जे आम्ही जे अनकंडिशनल मत देण्यात आलेलं आहो, मराठा समाजाला जी गृहीत धरलेलं होतं, तर इथून पुढे आम्ही सांगू इच्छितो की मराठा समाजाला आपण गृहीत धरू नये. आणि एवढं सगळं आक्रोश असताना तरी बी जर BJP निवडून येणार असेल तर आम्ही इलेक्शन या ठिकाणी गावोगावी आम्ही EVM machine फोडण्यासाठी या ठिकाणी जे काही आमचं या ठिकाणी लोकशाहीमधलं मताचा जो अधिकार आहे तो मताचा अधिकार जर ही बार आहे तो मताचा अधिकार जर ही BJP EVMच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मताची किंमत जर शून्य करणार असेल तर मराठा समाज EVM machine फोडल्याशिवाय राहणार नाही.
तर काय सांगाल, आपल्या गावची लोकसंख्या एक मराठा समाजाची लोकसंख्या 65% आहे.
हो.
त्यातील तरुण वर्ग किती आहे जो बेरोजगार आहे?
जवळजवळ एक 25-30% तरुण वर्ग आहे जे काय पूर्णपणे बेरोजगारच्या अवस्थेत आहे. दिवसभर इकडे फिर तिकडे फिर, शिक्षण भरपूर झालेलं आहे, पण शिक्षणाचा बी कुठलं ह्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळं प्रत्येक ठिकाणी माघार घ्यावी लागली आहे विद्यार्थ्याला. त्याच्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्याला की जमिनी तर पूर्णपणे कमी झाल्या. जी काय 10 एकरवरचा शेतकरी आज 1-1.5 एकरवर आलेला आहे. आणि सध्याचं जे काय गव्हर्नमेंटचं धोरण आहे, आज सोयाबीनचा भाव जवळजवळ 4000-4200 आहे. ती पूर्ण एक अंदाजे 6 ते 7 क्विंटल सोयाबीन निघतं आहे आणि ती पूर्ण खर्च जर मायनस केला तर एकही रुपया राहत नाही. ह्या कारणामुळे आम्ही भाजपच्या सध्या सोबत नाहो. जी काय आमचं धोरण म्हणजे काय काँग्रेस म्हणून नाही, जे काय आम्हाला मराठा आरक्षणासाठी जो कोणी उमेदवार सहकार्य करील त्याच्या बाजूने आम्ही राहणार. आणि विशेष म्हणजे लोकसभेला आमचा फक्त अर्धा पिक्चर आहे, मगाशी बी मी बोललो आहे, विधानसभेला पूर्ण पिक्चर राहील आमचा. मराठा समाजाचा काय आहे ती ताकद पूर्ण दाखवलेली जाईल.
तर नक्कीच या ठिकाणी आणखीन तरुण आहेत. काय सांगाल, BJP सांगताय की आपकी बार 400 पार, काय सांगाल?
त्यांना बाहेरचं आम्ही काही सांगू शकत नाही, पण महाराष्ट्रामध्ये तर 400 पार नाही. त्यांचे 45 जे सीट आहेत ना त्यातलं एक बी सीट येईल असं आम्हाला वाटत नाही. कारण जो मतदार आहे ना सगळा जागरूक आहे. मराठा मतदार BJPलाही मतदान करणार नाही आणि काँग्रेसला बी करणार नाही. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की जर हे आपल्याला साथ देत नसतील तर यांच्या मागं कशाला उभं राहायचं? ते फक्त आपला वापर करून घेतात आणि आता इथून पुढे मराठा समाज वापर करून घेऊ देणार नाही.
तर नक्कीच या गावातील तरुणांची अशी एक अशी कंडिशन आहे की ते BJPला किंवा काँग्रेसला किंवा राष्ट्रवादीला कुणालाही मतदान देणार नाहीत. जे मराठा आरक्षणाला पाठिंबा देतील त्यांनाच मतदान करणार, ही येथील नागरिकांची ठाम भूमिका आहे. Bedhadak आवाजसाठी मी शरद पवार, लातूर.